नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Lalit Patil, area sales manager, Step Organica Private Limited, Pune. तर मित्रांनो, आपण आता आलो आहेत वरुडला, जे शिरपूर तालुक्यात धुळे जिल्ह्यात गाव आहे आणि हे क्षेत्र आहे आता 4 एकर कलिंगडचं. श्री मनोज मराठे सर यांच्या क्षेत्रात आपण आलो आहेत आता. तर जवळपास मित्रांनो तुम्ही बघताय हा प्लॉट 4 एकर कलिंगड आहे, आंतरपीक म्हणून आपण केळीमध्ये लावलेला आहे. याची आता झालेली सेटिंग आता आपण बघतोय जवळपास 2 किलोच्या पुढे फ्रूट झालेलं आहे आणि प्रत्येक फळफांदीला हे कमीत कमी निदान 2 फ्रूट आपल्याला दिसतीलच. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ मनोज सरांकडनं की आतापर्यंत आपण कमीत कमी खर्चात कमीत कमी बुरशीनाशक आणि कीटकनाशकांचा वापर करून एक चांगल्या प्रकारे हा प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे की ज्याच्यात तुम्हाला कुठेही डावणी, भुरी, डम्पिंग आढळणार नाही. तर आपण मनोज सरांकडनं आतापर्यंत केलेलं जे आपलं नियोजन आहे ते आपण जाणून घेऊया. मनोज सर, एक दोन शब्दात नाव.
नमस्कार मंडळी, मी वरुड इथला मनोज मराठे म्हणून शेतकरी. मी मागच्या 12 ऑगस्ट 23पासून या कंपनीशी जुळलेलो आहे. याआधी मी बरीच कंपन्यांचा यूज केला, पण त्यांची जी कंटिन्युटी होती, त्यांचे फक्त भर ते त्यांच्या प्रोडक्टवर असायची. पण मी यांच्याशी जी जुळलो, त्यांचं फॉलोअप आणि त्यांच्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे त्यांचे जे रिझल्ट आहेत ते अतिशय असे चांगले आणि आपल्याला परवडतील या पद्धतीत जर आम्ही अभ्यास करून त्याचं गणित कॅल्क्युलेशन वगैरे करून पाहिलं तर एकदम सुटेबल अशी कंपनी वाटली आणि जी जे बायोलॉजिकल म्हणून आपण यूज करू शकतो ती कंपनीला. आता माझा हा जो प्लॉट तुम्ही बघताय तो 12 डिसेंबरला लागवड झालेली आहे. तर त्याला आजच्या तारखेत आपल्याला कंप्लीट 2 महिने म्हणजे 60 दिवसाचा प्लॉट होतो आहे. पण मी जे 5-6 वर्षापासून जे काही कलिंगड लागवड करत होतो, पण 50 दिवसानंतर ज्या माझ्या प्लॉटवर मला जी काही परिस्थिती जाणवत होती ती त्याच्यात म्हणजे आपल्याला वेल्टिंग किंवा भुरी याचा प्रादुर्भाव मला म्हणजे कंटिन्यू 5 वर्षापासून येत होता. म्हणून मला एका मित्राने सजेस्ट केलेलं होतं की बुवा स्टेप ऑर्गॅनिका म्हणून एक कंपनी की तुम्ही यूज करू शकता. मग मी जे आमचे कंपनीचे एम्प्लॉई ललित पाटील सर भेटले मला. मी त्यांना रिक्वेस्ट करून थोडं प्लॉटबद्दल माहिती दिली आणि त्यांनी सुरुवातीपासूनच या प्लॉटला ट्रीटमेंट केलेली आहे स्टेप ऑर्गॅनिकाची. तर याला आम्ही कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे केमिकल कुठलंच यूज केलेलं नाही आहे. नाही तर आम्ही सुरुवातीपासून त्यांना जमिनीतनं पण बुरशीनाशक म्हणा किंवा कुठलंही पेस्टिसाईड आम्ही यूज करत होतो. पण आजपर्यंत माझं असं लक्षात आलं की आम्ही फक्त 3 स्प्रे यूज केलेले आहेत त्यांना. नाही तर 7 ते 8 स्प्रे आमचे 60 दिवसात होऊन जायचे आणि एवढा खर्च कमी वाचला. एखाद्या वेळेस अतिशयोक्ती मानणार की बो कंपनीवाल्यांनी यांना सांगितलं असणार म्हणून हे असं सांगताय, पण ही एक रियालिटी मित्र हो. तर अशी कंपनी भेटणंही आपल्याला फार गरजेचं आहे शेतकऱ्यांना, की जेणेकरून आपला खर्चही कमी होईल. आणि त्यांचं सगळ्यात विशेष म्हणजे ते आपल्याला जागा करता की चौथा दिवस झाला, पाचवा दिवस जाते, फील्डमध्ये पूर्ण स्पॉट विजिट असते त्यांची आणि असं कुठल्याही प्रकारे इतरांसारखं ते आपल्याला लिहून देत नाही. जे म्हणजे आपण जे सिम्पटम्स दिसतात, जसं आपण दवाखान्यात गेल्यावर सिम्पटम्सवर डॉक्टर यूज करता, तसं ते जसं दिसलं त्या परिस्थितीवर ते आपल्याला हे औषधींचं वगैरे ते शेड्यूल लिहून देत असतात. त्यांचे म्हणजे खतंसुद्धा त्यांनी असे यूज केले की आमच्या सुरुवातीला विश्वास बसत नव्हता, की आम्ही त्यांना सांगत होतो की बुवा आमचा प्लॉट नको खराब व्हायला, एवढं तुम्ही जर एवढे चेंजेस करतायत. पण आज माझा जो प्लॉट आहे ते स्टेप ऑर्गॅनिक आणि सरांच्या कृपेने जे मी तर एवढंच सांगू शकतो की मी लकी समजतो की खूपच म्हणजे चांगला माणूस भेटला आणि चांगली कंपनी भेटली आपल्याला, एवढंच सांगू इच्छितो तुम्हाला.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुमचं हे आमच्यासाठी खूप उत्साह आहे.
तर मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही आता कुठेतरी फार्मर मायक्रो.